Nagpur M I D सीमध्ये मोठा अपघात, पाण्याची टाकी फुटल्याने तीन कामगारांचा मृत्यू, आठ जण जखमी. राज्याची उपराजधानी नागपूरमध्ये आज सकाळी मोठा अपघात झालेला आहे. नवीन बुटीबोरी M I D C phase टूमधील अवाडा solar प्लांटमधील एक मोठी पाण्याची टाकी अचानक फुटलेली आहे. पाण्याच्या दबावामुळे ही टाकी फुटल्याचं समोर आलंय. टाकी फुटल्यानंतर अनेक कामगार टाकीच्या ढिगाऱ्याखालीच अडकले होते. यात बऱ्याच कामगारांना बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. मात्र या घटनेत तीन कामगारांचा जागीच मृत्यू झालेला असून आठपेक्षा जास्त जण जखमी झाले आहेत. Butibori M I D C phase टूमधील आवडा सोलार प्लांटमध्ये ही टाकी फुटल्याची घटना घडली आहे. टाकी फुटल्यानंतर मोठा आवाज झाला. या टाकीच्या ढिगाऱ्यात अनेक कामगार अडकले. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस, अग्निशमन दल आणि आपत्कालीन सेवा घटनास्थळी पोहोचल्या आणि त्यांनी बचाव आणि मदतकार्य सुरू केलं. मात्र या घटनेत तीन जणांचा मृत्यू झाला आहे. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतलेले असून ते शवविच्छेदनासाठी पाठवलेले आहेत. सध्या अधिकाऱ्यांना या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. Bureau report, S B N Marathi, Nagpur.